मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana, महिला व बालविकास विभागाच्या योजना आता अधिक पारदर्शक. अंगणवाडी सेविका करणार लाभार्थ्यांची पडताळणी. ladki bahin KYC यापूर्वी लाभार्थ्यांची पडताळणी प्रक्रियेत काही त्रुटी आढळल्या होत्या. त्यामुळे अनेकदा अपात्र व्यक्तींनाही या योजनांचा लाभ मिळत असल्याचे दिसून आले होते. या त्रुटी दूर करण्यासाठी आणि खऱ्या लाभार्थ्यांना योग्य न्याय मिळवून देण्यासाठी हा नवीन निर्णय घेण्यात आला आहे. कागदपत्रांची पडताळणी. लाभार्थ्यांकडून आवश्यक असलेली सर्व कागदपत्रे, जसे की आधार कार्ड, रेशन कार्ड इत्यादींची पडताळणी केली जाईल. ladki bahin KYC या पडताळणीमुळे जे लाभार्थी योजनेच्या निकषांमध्ये बसत नाहीत, अशा अपात्र लाभार्थ्यांना वगळता येईल आणि खऱ्या गरजू व्यक्तींनाच योजनेचा लाभ मिळेल. ladki bahin KYC या नवीन प्रक्रियेमुळे योजनांची अंमलबजावणी अधिक प्रभावी होईल, यात शंका नाही. मात्र या प्रक्रियेला थोडा वेळ लागू शकतो. प्रत्येक लाभार्थ्याची तपासणी स्थानिक पातळीवर अंगणवाडी सेविकांनी स्वतः करायची असल्याने या प्रक्रियेला विलंब होण्याची शक्यता आहे. अशाच नवनवीन माहितीकरिता चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.